शेतकरी बांधवांनो, आज 15 ऑगस्ट. सर्व शेतकरी बांधवांना 15 ऑगस्टच्या मनपूर्वक शुभेच्छा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 15 ऑगस्ट या दिवशी नेहमीप्रमाणे टोमॅटोची आवक साधारण 20 ते 25-30 हजाराची झाली, परंतु बाजारभाव थोडे कमी झालेले पाहायला मिळाले. टोमॅटोला बाजारभाव साधारण 500 ते 700 रुपयापर्यंतचा मिळाला. आर्यमान, साऊ, मेघदूत ह्या व्हरायटीला बाजारभाव चांगले आहेत. प्रामुख्याने मेघदूत ह्या व्हरायटीला 700, 750, 650पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याच्या पाठोपाठ आर्यमानलाही बाजारभाव तेवढाच आहे. साऊचे सुद्धा बाजारभाव त्याच पटीमध्ये आहे, पण प्रामुख्याने मेघदूत ह्या व्हरायटीला बाजारभाव थोडासा कडकचा पाहायला मिळतोय. माल निवडून आणला तर चार पैसे अधिकचे होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, प्रतवारी चांगली करून आणा, कारण जेणेकरून आपल्या टोमॅटोचे पैसे अधिकचे होतील.
नमस्कार.
आज तारीख आहे 15 ऑगस्ट. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा. टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला नारायणगावच्या मार्केटमध्ये?
425 रुपये जाळे.
425 रुपये. कितवा तोडा आहे?
पाचवा तोडा आहे, मीडियम साईज मेघदूत.
पाचवा. तोडा. कुठली व्हरायटी आहे? मेघदूत. बरोबर. काय आजची आवकची काय परिस्थिती होती? सकाळी किती वाजता आले?
सकाळी 3:30ला आम्ही घरून निघलो.
कुठलं गाव म्हणले?
अहमदाबाद,
अहमदाबाद, म्हणजे शिरूर तालुका.
शिरूर, शिरूर तालुका.
काय मार्केटबद्दल काय सूचना?
मार्केटबद्दल काय नाही.
हा, मग आपण यांचं तुम्हाला तुमचं
सूचना काय नाही, पण भाव व्यवस्थित ठरवत नाही. एकदा ठरवला का तिथं जाऊन खाली करताना कटकट करतात सारखी. दरवेळेस जो माल आहे त्याचा मोल द्यायला पाहिजे. एक रुपये
नाही, पण कधी कधी काय होतं, शेतकरी वर मोढा लावतो आणि खाली माल
नाही, त्यांना तुम्ही नक्कीच फटका द्या, पण जो मोंड्याला जो माल आहे तोच खाली असतो त्यावेळेस का बरं?
नाही. पण आपला जर माल मीडियम असेल आणि जर खाली वेगळा वर वेगळा, तर मग त्याला त्याचा फटका बसणार ना.
हा, मग साहजिक आहे ना, मग फटका बसलाच पाहिजे, पण माल सगळा सारखा असतो.
नाही, पण एकसारखा माल असेल तर कुठलाही व्यापारी आडतदार माल कमी करू शकत नाही.
अहो मला झालंय, मी भांडलोय तिथं फार.
असे भांडले तुम्ही, मग काय म्हणले मार्केट कमिटी?
मार्केट कमिटी नाही, ते व्यापाऱ्याने म्हणून तेवढं पैसे दिलं, बोललाय तेवढं परत भांडलो म्हणून दिले.
दिले का परत? दिले, बरोबर. म्हणजे मार्केट कमिटीने लक्ष दिलं पाहिजे.
दिलंच पाहिजे लक्ष.
भाऊ, तुम्ही कुठून आले?
आम्ही वापगाव जळतो.
आपले किती टोमॅटो आहेत?
1 एकर भर आहे.
आज काय बाजारभाव मिळाला?
आज 575.
575. कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. कितवा तोडा आहे?
थोडा पाचवा आहे.
काय नवीन लागवड वगैरे?
नाही, आमच्याकडे लागवड नाही.
बरं, यंदाचा सीझन
यंदा सीझन बरा आहे, पण गळीत नाही ना.
अशा गळीत नाही. टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
करपा आहे, भुरी आहे, परत टिपका एक आहे.
काही नारायणगावच्या मार्केटमध्ये खूप लांबवरनं शेतकरी टोमॅटो विक्री करायला येत आहेत, बाजारभाव चांगला मिळतो.
हो. नाही, बाजारभाव चांगला मिळतो, फक्त एकच अडचण आहे थोडी.
अच्छा, काय अडचण?
जाग्यावरती गेल्यानंतर थोडे व्यापारी एक 5-25 रुपये, 5-50 रुपये थोडं कमी करतात. त्याच्यावर थोडं बाजार समिती थोडं लक्ष.
अच्छा, म्हणजे ठरवलेल्या बाजारप्रमाणे बाजारभाव मिळायला हवा.
हो, आता मग आम्ही
पण व्यापारी असं सांगतात बरं का, आता आपण त्यांची बाजू नाही घेत, पण माल दाखवतात वेगळा, म्हणजे वरचा तर चांगला असतो आणि कॅरेट पलटी मारलं की खाली माल बारीक असतो.
हो हो हो. हा, तुम्ही म्हणता शेट बरोबर आहे, पण आता आज माझी 90-91 झाली होती समजा, तर घरी कामगार एक किंवा दोन नसतात ना, 8-9 माणसं असतात ना. मग प्रत्येक हा व्यापारी दोस्त आहे, बरोबर आहे.
मग हा व्यापाऱ्याचा दोष नाही ना.
मग आम्ही काय म्हणतो, तर त्या टायमाला त्यांनी आणखी 2 रुपये कमी जाग्यावर घेताना 2 रुपये अजून कमी करावा, पण जाग्यावर गेल्यानंतर बरं शेतकरी.
घेताना कमी, घेताना कमी केला तर तुम्हीच परत म्हणणार आहो एवढा चांगला माल आहे कमी का घेता.
हा हाय, बरोबर आहे, पण ते जाग्यावर गेल्यानंतर पलटी असत त्याला, त्याच्यावर लिहिलं ना तर तिथे गेल्यावर मग काय होऊ शकत.
म्हणजे घेताना माल पाहून घ्यावा,
हो, घेताना माल बघून घ्या, बरोबर आहे.
एक नाही त्यांनी 5 कॅरेट उचकून द्यावा, शेतकऱ्यांनी पण द्यावा, त्यांना दाखवावा, म्हणजे व्यापाऱ्याची खात्री होईल तुमचा माल कसा आहे काय कसे. हे व्यापाऱ्यांनी ना 5 कॅरेट नाही 10 तो म्हणन ते त्यांनी समजा हे कॅरेट सांगितलं शेवटचं लास्टचं, ते सुद्धा शेतकऱ्यांनी दाखवलंच पाहिजे व्यापाऱ्याला. म्हणजे त्यांचं नुकसान नाही, शेतकऱ्याचं पण नुकसान नाही.
दोघांनी समन्वयाने काम केलं पाहिजे.
हा हा.
दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार, मी अहमदाबादवरून आलो.
अहमदाबाद. आपली कुठली व्हरायटी आणली आपण विकायला?
आमची मेघदूत आहे.
मेघदूत. किती लागवड आहे?
लावगड आहे 0.75.
किती लागवड आहे?
4000.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत 350 कॅरेट गेले.
काय बाजारभाव मिळाला आतापर्यंत?
आतापर्यंत पहिले भेटत होतं 700, आज 500 ने गेलं.
500.
700, 800, 500 गेलं असं.
टोमॅटो एक नंबरची का?
एक नंबर आहे.
एक नंबर टोमॅटो.
हा, आज कमी झाले बाजार.
बाजार काय पडले का आज? आवक किती?
आवक आज 30-40 हजार कॅरेट असेल.
मग चांगले सुपर माल काय भाव गेला?
सुपर 650.
650. त्याच्यापेक्षा जास्त नाही.
त्याच्यापेक्षा नाही झाले.
मॉलला वगैरे
मॉलला नाही गेले काही मॉलचे काही व्यापारी आम्ही तर नाही लक्षात आलं.
बरं, काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीचं चांगलं हे काम, पण त्यांनी जरा शेतकऱ्यांकडे लक्ष द्या बाई, अशा तक्रारी येतात. बरं, व्यापाऱ्यांना आपल्याला म्हणून जमत नाही ना काही.
हा त्यांच्याशी रोजचा संबंध असतो, म्हणजे ते कधी कधी सहनही करता येत नाही, सांगता पण येत नाही.
हा, व्यापारी चांगले आहे, पण ते थोडं हा सांगता येत नाही. चालेल, तुम्हाला 15 ऑगस्टच्या शुभेच्छा तुमच्या चॅनलला आणि शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा शुभेच्छा.
तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
एवढंच, धन्यवाद.
आता आम्ही रोज टोमॅटोच्या बातम्या करतो, काय आमच्याबद्दल काय सूचना, बाजू बरोबर मांडतोय का चुकीचं?
हा, तुमचं काम बरं का साहेब, तुमचं काम जोरात आहे. आम्ही तुमच्याच भरोश्यावर येतोय. तुमचं ते रील पाहतो. आज काय रे दररोज पाहतो आम्ही. आज काय रेंज झाली टमाटरची, म्हणजे आम्हाला कळतं की आदल्या दिवशी बाबा आज ही रेंज होईन इथं. आता रात्री तो काल तुमचं पाहिजे, आज रेंज तीच बरोबर सुटली. आमच्या मनात होतं 650, 700, 500 ही रेंज राहील, तीच रेंज राहिली आज.
बाबा नमस्कार.
नमस्कार बाबा.
तुम्ही कुठून आले?
आम्ही जवळके वापगाव.
वापगाव.
हो.
कुठली व्हरायटी लागवड आहे?
मेघदूत.
मेघदूत.
हो.
कितवा तोडा आहे?
पाचवाच ना.
पाचवा तोडा आहे. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत गेले 300-400 पर्यंत.
400. अजून किती जातील?
अजून तसा अंदाज नाही सांगता येत पण 400 पर्यंत.
यंदाचा सीझन कसा गेला?
आता गेला कडे कडे शेवटला, पहिला नाही जमलं पण शेवटला बरं चाललं.
शेवटी बरं झालं. टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
टिपका पुन्हा हा काळा टिपका आणि थोडं प्लॅस्टिक येते मधून मधून.
टिपका आहे, काळा टिपका, प्लास्टिक येते. उत्पादनावर काय परिणाम?
होतो ना, मग ते खराब होतं ना झाड.
असं खराब होतं.
हो.
मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, काय नाही, व्यवस्थित आहे.
काम चांगलं आहे.
हा, काम चांगले.
आता काही शेतकरी असं म्हणतायत की व्यापारी माल घेताना बाजारभाव एक सांगतात आणि माल खाली करायला गेलं की बाजार कमी करतात.
हो.
पण शेतकऱ्यांनी सुद्धा माल प्रतवारी करून आणला पाहिजे. जो वरचा एक नंबरला थर असतो तो शेवटचा थर निघाला पाहिजे.
आम्ही त्यांना म्हणलो बरं का सकाळी, का बाबा तुम्हाला कोणते सांगा ते काय आम्ही पुढं काढून देतो, पण ते काय आम्हाला ऐकत नव्हते. त्या नाही म्हणले आम्ही घेणार घेणार, आणि तिथे गेल्या मग थोडा केली 50 रुपये कमी केले.
किती रुपयाचा फरक होतो? 50 रुपये कमी करतात.
हा, नका माझं.
एखादा किती क्रेट होते?
100 एक होते.
100. अरे बापरे, एवढं नुकसान झालं.
मग नुकसान झाली ना आमची थोडी.
नाही, आपण नक्की
पण आम्ही म्हणतो त्यांना का तुम्ही जागेवर बघा ना, तुम्हाला काय बघायची जागेवर पहिलेच बोलले.
तुमची सूचना योग्य आहे.
हा.
आपण मॅनेजमेंटला हे नक्की सांगू, यापुढे असं होणार नाही याची खबरदारी घ्यायला सांगू.
हो. आता आम्हाला काय सापडत नव्हते, आम्ही तुमच्या घेणार होतो, आम्हाला नाही तुम्ही सापडले त्यावेळेस.
पण ठीक, हरकत नाही. आज 15 ऑगस्ट आहे.
हो,
तुम्हाला 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
त्यांनी मिळून
नारायणगावच्या मार्केटबद्दलच्या काय सूचना आहेत, काय सांगाल तुम्ही?
कमिटीचं नियोजन चांगलं आहे, वाहनांची गर्दी नाही होऊन देते, काहीच नाही, कुठं वाद नाही होते शेतकऱ्यांचे हे आपापसात, त्याच्याबद्दल आमचं काहीच मत नाही.
नाही, कमिटी एक नंबर.
कमिटीचं काम चांगले,
म्हणजे बाजार समितीचं काम चांगलं आहे. आता तिथं सारंग गोलप एक संचालक पण आहेत आणि व्यापारी पण आहेत, त्यांच्याबद्दलच्या काय सूचना?
नाही, पण ते आमच्या माल घ्यायला कधी येतेच नाही ना.
त्यांचं काम.
अशा माल घ्यायला येतच नाही तुमच्याकडे.
हा.
येते आता डायरेक्ट.
मग आता आज तुम्ही माल विकायला कुठे आणलाय?
त्याला जाग्या माल पाहिजे.
आज आम्ही आता नाव नाही माहिती आम्हाला,
अच्छा, नाव माहित नाही. मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे.
आम्ही नवीन आहे, दुसरा तिसरा दिवस आहे आमचा आज माझ्या नारायणगाव.
अच्छा, याच्या अगोदर कधी आलेच नाही मार्केटला?
नाही नाही, पहिलं कधी अहो मी टोमॅटोच पहिल्यांदा केलेले.
पहिलेच वेळ आहे. अच्छा, टोमॅटोच पहिल्यांदा केलं. चला धन्यवाद, सावकाश पोहोचा. साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार.
आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आज टोमॅटोला बाजारभाव काय मिळाले?
टोमॅटोला जे सुपर माल होते ते 600-700 रुपये झालेले, जे मेघदूत आर्यमान जे सुपर येते नवीन जे चालू झालेले ते, आणि मग बाकीचे जनरली 450 ते 600 रुपयापर्यंत. आता काय झाले वाणी साहेब, एप्रिल पासून सीझन चालू झालेला आपला, मार्च एप्रिल पासून. आता काहींचे प्लॉट संपलेले तर काहींचे संपत आलेले आणि नवीन होणारे प्लॉट अजून 8-15 दिवस थोडासा टाइम लागणार आहे. तर जे थोडंसं प्रतवारीनुसार ज्याची जशी निवड आहे, थोडंसं आता मध्ये पावसामुळे थोडंसं काळी टिपकी आली होती, थोडासा व्हायरस वगैरे आला, त्याच्यामुळे ते माल आहे 450 ते 600 रुपयापर्यंत, चांगले माल 600 ते 700 रुपयापर्यंत आहे. त्याच्यात मेघदूत झाला आर्यमान 600-700 रुपये सुपर माल, आणि जे बाकी साऊ वगैरे ते पण 600, 625, 650 पर्यंत आहे.
जास्त आवक कुठल्या व्हरायटीची होते?
जास्त आवक आता सध्या नवीन व्हरायटी मेघदूत चालू झालेली आहे. आता मेघदूतची आवक वाढलेली आहे, आर्यमानची थोडीशी कमी झालेली आहे, साऊ पण त्याच तोडीने चालू आहे.
आता बाजार कमी कमी व्हायला लागले, त्याचं काय कारण?
त्याचं कारण असं आहे का कालचा जर नाशिक पट्ट्याचा तुम्ही आढावा घेतला तर साधारणतः 1 लाखभर कॅरेट पिंपळगाव बसवंतला आले होते. हिवरगावला 30 ते 35 40 हजार कॅरेटची आवक झालेली आहे. बाकी नाशिक बेल्टमध्ये कमीत कमी 5 ते 6 मार्केटचा ओपनिंग झालेलं आहे आता एक 8 दिवसापूर्वी, आणि त्यांचं त्या पिरियड मधलं सीझन असतं. मग ते माल प्लस हे माल प्लस साऊथचं कोलार, चिंतामणी, मदनपल्ली वगैरे ते चालू झालेले आहे. मला म्हणजे ऑल ओव्हर इंडियातून जर अभ्यास केला तुम्ही तर म्हणजे टोमॅटोची जी आवक आहे ती सगळीकडेच वाढलेली आहे, त्याच्यामुळे बाजार थोडेसे रिव्हर्स आलेले आहेत.
नारायणगावच्या मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणात होत असते. कधी कधी शेतकरी तक्रार करतात की बाबा माल खरेदी करताना एक बाजारभाव मिळतो आणि माल खाली करायला बाजार कमी करतायत.
मी आता तुम्हाला मगाशीच म्हटलं पहा, थोडे थोडेसे प्लॉट रिव्हर्सला आलेले आहेत. रिव्हर्सला म्हणजे कसं होतं, कोणाचे 10वा तोडा, 12वा तोडा, 15वा तोडा झालेले आहे. मग अशा कंडिशन मध्ये सर्व टोमॅटोची क्वालिटी एकसारखी निघत नाही, त्याच्यामुळे थोडंसं कदाचित होतही असेल, पण तरी पण बाजार समितीच्या सर्व व्यापाऱ्यांवरती लक्ष आहे आणि अशा जर काही तक्रारी आल्या तर आम्ही मार्केट कमिटीचा माणूस तिथे पाठवून त्याचं निराकरण करत असतो.
हो, नमस्कार हो.
नमस्कार.
कुठून आले?
जारकरवाडी.
कुठली व्हरायटी विकायला आणली?
मेघदूत.
मेघदूत.
हो.
किती लागवड आहे?
लागवड आहे भरपूर आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
ते आता आपली स्वतःची नाही पण बरेच.
अच्छा, वाहतूक करता तुम्ही?
हो, स्वतःची आहेत.
बरोबर. काय तुम्ही स्वतःची किती आहेत?
स्वतःची आहे 2,500-3 हजार गाडी आहे.
2.5-3. म्हणजे क्षेत्र किती?
0.75 एकर.
0.75 एकर. सध्याचे बाजारभाव टोमॅटोची काय परिस्थिती?
बाजारभाव एक दिवस आडेल होते, एक दिवस पडायला जाते.
बरं, काय मार्केट कमिटीला सूचना?
नाही, मार्केट कमिटीला काय सूचना द्यायच्यात?
आता जिथे टोमॅटो तुम्ही विक्रीला आणता, काय त्यांच्याबद्दलच्या काय सूचना?
हा. नाही, ते तर का ते 24 तास खाली करून घेतात.
कोणाकडे आणत असं?
शेतकरी सेवा संघ.
शेतकरी सेवा संघ, जे त्यांचं काम चांगलं आहे.
हो. हो, त्यांचं आहेच चांगलं.
मार्केट कमिटीला काही सूचना नाही?
मार्केट कमिटीला काय सूचना आहे? मार्केट कमिटीने फक्त आता काय जागेची जरा व्यवस्था करावा.
जागेची व्यवस्था करा.
हो.
जे मग मोकळ्या जागेत, प्रशस्त जागेत मार्केट हलवलं पाहिजे.
हो. जर 4 वाजता घरून येऊन जर 9 वाजता गाडी आत येत असेल तर जो माल चांगला माल आहे तो खपत नाही ना त्या रेंजमध्ये.
म्हणजे चांगला माल मागे राहून त्याचा दर कमी होतो.
हो.
जागा घेतली पाहिजे.
जागा पाहिजेच. आलेली गाडी प्रत्येक मार्केटमध्ये आली पाहिजे.
म्हणजे सगळ्या गाड्या एक लाईनशीर लागल्या पाहिजे.
एक लाईन शेर लागल्या पाहिजे.
अजून काय सूचना? इथे जेवणाची व्यवस्था आहे बरं का मार्केट कमिटीमध्ये?
बाकी काय नाही. कुठं? हो, आहे ना पलीकडे.
हो, जेवणाची व्यवस्था आहे, शौचालय आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे.
हो. आहे ना.
जे आहे ते आहे.
हो.
तुमच्या सूचना योग्य आहे, त्या मार्केट कमिटीपर्यंत नक्की पोहोचू.
हो. हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 15 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला 500 ते 700 रुपयाचा बाजारभाव मिळाला. हा बाजारभाव थोडासा आता कमी होत चाललेला आहे. टोमॅटोची गुणवत्ता देखील जरा कमी होऊ लागल्याने टोमॅटोचे बाजारभाव कमी होत आहेत. शेतकरी बांधवांनो, आपला माल निवडून आणा का जेणेकरून टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळेल. 15 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत आर्यमान साऊ 500 ते 750, एखाद दोन वकल 800 रुपयांनी पण गेलेले आहेत, परंतु बाजार थोडे आता कमी कमी होऊ लागलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, आपले टोमॅटोचे तोडे सुद्धा आता पाचवे सहावे आहेत, म्हणजे नवीन टोमॅटो जे येतील चांगली प्रतवारी असेल त्याचे बाजारभाव 700 750 पर्यंत मिळतील, 800 पर्यंत सुद्धा काही वकले गेलेले आहेत. परंतु मालाची निवड चांगली करा. आणि काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की व्यापारी बाजार ज्यावेळेस मार्केटमध्ये माल घेतात त्यावेळेस बाजारभाव एक सांगतात आणि टोमॅटो खाली करायला गेले की बाजार कमी करा असं म्हणतात. नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपण शेतकऱ्यांना टोमॅटो विक्रीला आणताना जो वरचा थर दाखवतो तेच खाली जर असेल तर व्यापारी असं धाडस करू शकत नाही. व्यापाऱ्याने असं करणं चूक आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी सुद्धा प्रतवारी चांगली करून आणली तर ही वेळ येणार नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्ही काळजी घ्या. त्याचबरोबर आडतदारांनो, तुम्ही सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहे. शेतकरी या टोमॅटोच्या पिकाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपत असतो. बाजारभाव कमी होत चाललेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हृदयाचे ठोके वाढू लागलेले आहेत. आम्ही मोलामागाची खतं औषधं वापरून टोमॅटोचं पीक घेतलंय, जर बाजारभाव डाऊन झाले तर भांडवल फिटेल की नाही अशी त्यांच्या मनामध्ये भीती आहे. व्यापारी बंधूंनो, बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेब, त्यांचं संपूर्ण संचालक मंडळ शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून देतील. प्रशस्त जागेमध्ये टोमॅटोच्या लिलाव होतील तर जेणेकरून सगळी वाहनं एका लाईनमध्ये उभे राहतील आणि त्या ठिकाणी टोमॅटोची विक्री होते. एकसारखा माल दिसतोय, बाजारभाव ठरवायला सुद्धा ते नियोजन करता येईल. आता काही शेतकरी असं म्हणतात की आमचे टोमॅटो एक नंबरला असतात, परंतु आम्ही लाईनला असतो गाडीच्या आणि मागे आमचं गाडी आतमध्ये येईपर्यंत व्यापाऱ्यांचं सगळं भरणा झालेला असतो आणि मग आमचा माल कमी भावाने विक्री करावा लागतो. आता यातलं नेमकं खरं काय, मार्केट कमिटी आडतदार यांनी नियोजन करावं, परंतु शेतकऱ्याच्या चांगल्या टोमॅटोचे पैसे व्हायला हवेत हे मात्र निश्चित. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.